ओम जयंती मंगलाकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमस्तुते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे सहावी माळ, घटस्थापनेची सहावी माळ आहे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व आहे. उद्या सहावी माळ आहे, त्याचबरोबर मंगळवार पण आहे. मंगळवार हा दिवस आपल्या कुलदेवीला समर्पित असतो, म्हणून उद्या आपल्याला भरपूर सेवा करायची आहे. सेवा काय आहे, काय करायचे आहे ते सांगते. सगळ्यात आधी देवी सुंदरतेचे, बुद्धीचे प्रतीक आहे. उद्या आपल्याला मधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं, ज्या महिला 14 पाठ चालू आहे, 9 पाठ चालू आहे, 1 पाठ, 5 पाठ करणार आहात, उद्याच्या उद्या तुम्हाला एक पाठ पूर्ण करा. म्हणजे काय, आपण कसं करतो या नवरात्रीच्या कालामध्ये, आज मी 2 पाठ केले, 4 पाठ करणार आहे. आज ब्रेक घेते, उद्या करते. मी तुम्हाला सांगते की उद्या मंगळवार आहे. उद्या तुमच्या घरात एक तरी पाठ झालाच पाहिजे. आई भगवतीची सेवा तुमच्या घरात दुर्गा सप्तशती पाठ असो किंवा देवी महात्मा असो, पाठ करणार असाल तर तुम्हाला नाहीतर कुंकुमार्चन करू शकता. अगदी तुमच्याकडून श्रीयंत्र नाही तर देवीचा टाक आहे, देवीचा टाक जरी असला तर वारंवार तुम्ही कुंकू अर्पण करू शकता. देवीचा फोटो वारंवार हलवा असं वाटत नाही तर तुम्ही सुपारी स्वरूप म्हणून देवीच्या स्थापना करू शकता. त्याचबरोबर कुंकुमार्चन करू शकता. देवीचा टाक वारंवार हलवू शकत नाही किंवा तुम्हाला सारखं असं वाटत असेल की मी सारखा देवीचा टाक कसा हलवू शकते, तर तुम्ही सुपारी स्वरूप म्हणून देवीची स्थापना करू शकता आणि सुपारीच्या ह्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर हे पण तुम्हाला ह्यातलं पण काहीच जमलं नाही तर तुम्ही अवघ्या 5 मिनिटात सिद्धकुंजिका स्तोत्रम 11 वेळा पठण करू शकता. 11 वेळा जरी तुम्हाला नाही जमलं तरी तुम्ही 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा जसं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही करू शकता. उद्या आई भगवतीची सेवा करायची आहे. महालक्ष्मी अष्टकम एक पाठ केला तरी चालेल, हरकत नाही. ज्या काही सेवा सांगते ते तुम्हाला उद्या दिवसभर करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं येतं की आपल्याला देवीला खायचं पान, विड्याची पानं आई भगवतीला खूप जास्त प्रिय आहे. 2 विड्याची पानं आपल्याला घ्यायची आहेत, त्याच्यावर आपल्याला सेवा करायची आहे. उद्या अगदी सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री जसं जमेल तसं तुम्हाला 5 मिनिटाची ही सेवा आहे. 2 विड्याची पानं घ्यायची आहेत. 2 विड्याची पानं घ्यायची आहेत. त्याच्या समोरच्या साईडला विड्याच्या पानाच्या समोर म्हणजे समोरच्या साईडला आपल्याला, पाठीमागच्या साईडला नाही, समोरच्या साईडला आपल्याला रीम काढायचा आहे. मग ते प्रत्येकी 2 म्हणजे 2 पानं आहेत तर आपल्याला त्या दोन्हीही पानावर कुंकाच्या साह्याने आपल्याला रीम काढायचा आहे. मग तुम्ही काठीने काढा किंवा हाताने काढा, जसं काढता येईल तसं तुम्हाला काढायचं आहे. जसं आपण नवार्ण मंत्र बोलतो त्याच्यामधला रीम नवार्ण मंत्र ओम ॲम रीम क्लीम चामुंडाय बिच्चे, ओम ॲम रीम क्लीम चामुंडाय बिच्चे, त्याच्यामधला रीम आपल्याला काढायचा आहे त्या पानावर. तर एकावर एक पानं ठेवायचे आहेत आणि आई भगवतीला पान अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला, आई भगवतीला जास्त प्रिय आहे. पहिल्या माळेला विड्याची पाने आपण अर्पण करतो, तर ही प्रथा आहे. रीम काढल्यावर काय करायचं आहे? सहाव्या दिवशी कात्यायनी हिची पूजा केली जाते. कात्यायनी बीज मंत्र आहे. उजव्या हातात पानं घेऊन मंत्र रीम श्री त्रिनेत्राय नमः, रीम श्री त्रिनेत्राय नमः, रीम श्री त्रिनेत्राय नमः. देवी कात्यायनी यांची बीजमंत्र आहे. 108 वेळा, 11 वेळा, 51 वेळा, 21 वेळा तुम्हाला जेवढं वेळ म्हणता येईल तेवढा वेळ बोलायचा आहे. या विड्याची पाने घटासमोर अर्पण करायची आहेत. मग घटासमोर घटस्थापना नाही केली तर तुम्ही देवासमोर अर्पण करू शकता. ज्या ठिकाणी दिवा प्रज्वलित केला आहे, अखंड दिवा तुम्ही लावलेला आहे, तर तुम्ही तिथे अर्पण करू शकता. मंगल कलश स्थापन केलेला आहे तिथे तुम्ही त्या ठिकाणी अर्पण करू शकता. जिथे जमेल तिथे तुम्ही करू शकता, नाहीतर देवासमोर तुमच्या कुलदेवीच्या फोटोच्या तिथे तुम्ही अर्पण करू शकता. कोणीही कोण करू शकतं, तर ज्याला वाटतं सेवा कोणीही करू शकतं, ज्याला वाटतं त्यांनी करू शकता. आई भगवतीची सेवा करू शकता. मासिक धर्म, विटळ, सुतक करता येणार नाही. घरामध्ये महिलांना जर मासिक धर्म आला तर तुम्ही तुमचे सासूबाई, मुलीकडून, जाऊबाईकडून तुम्ही करून घेऊ शकता. त्या विड्याच्या पानाचं काय करायचं? आपण जेव्हा घट घालवत असतो, घटाचं विसर्जन करत असतो, त्या विसर्जनसोबत ती पानं विसर्जन करू शकता. विड्याच्या पानावर देवीचं बीजमंत्र, कात्यायनी देवी बीजमंत्र नामस्मरण करायचं आहे. उजव्या हातावर विड्याची पानं घेऊन तुम्ही 21 वेळा, 11 वेळा तुम्हाला मंत्र जाप करायचा आहे. आई भगवतीची खूप सुंदर सेवा आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवतीची जेवढी होईल तेवढी सेवा करत आहोत. त्याचबरोबर काही म्हणजे त्याचबरोबर ही सेवासुद्धा मोजू शकतो. पंचमी, सप्तमी, अष्टमी, महाअष्टमी खूप महत्त्वाचा दिवस आहे. या सगळ्यात मोठा दिवस मानला जातो. या दिवसात केलेली उपाय सेवा खरं तर या शारदीय नवरात्रीमध्ये देवी तत्व इतके जागृत असते की आपल्यामध्ये समावेश करून घेण्यासाठी एकच उपाय ती म्हणजे सेवा. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर आजचा मी व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.